माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी. सिरियसली गाण्याला सुरुवात केली कट्यार काळजात घुसली हा एक चित्रपट आलेला.
हां, हां.
तो पाहून पाहून मग मला गाण्याची जास्तच गोडी लागली आणि मग माझा प्रवास सुरू झाला.
यासाठी तू रियाज वगैरे किती तास करतो दिवसातले?
आदर्श शिंदे, सचिन पिळगावकर, वैशाली सामंत यांच्याकडून काही ना काही शिकता आलं.
हं, हं.
त्यांच्या 12वी अगोदर पंडित अजित कळकडे म्हणून आहेत, ते खूप प्रसिद्ध आहेत.
हां, हां. हो, हो.
त्यांच्याकडून मी शिक्षण घेतलंय 2 वर्ष.
Okay.
Music is infinite, right?
बरोबर.
So त्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. लाईक आदर्श गायक पंडित भीमसेन जोशी हे क्लासिकलमध्ये आहेत.
हं, हं.
त्यानंतर लाईट म्युझिक, सेमी क्लासिकलमध्ये मला शंकर महादेवन सर आवडतात.
हं, हं.
कारण की आपलं म्युझिकची उत्पत्तीच ओंकारमधून झाली असं म्हटलं जातं.
बरोबर.
देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला. जे तिथे ऑन the spot मला सुचेल ते तिथे मी लोकांसमोर सादर करतो. रे आ आ आ आ मन मंदिरा ते जाने, हो मन मंदिरा ते जाने, उजळून घे साधका संवेदना. आ संवेदना संवादे सहवेदना जपताना मन मंदिरा, मन मंदिरा, मन मंदिरा.
अरे वाह! खूप छान, खूप छान. तुला ही संगीताची आवड कशी निर्माण झाली?
ॲक्चुअली माझ्या घरात संगीतमय वातावरण आहे.
हां.
माझी आई गाते खूप छान.
ओके.
ती संगीतामध्ये विशारद आहे.
अरे वाह!
माझा भाऊ आहे तो कीबोर्डिस्ट आहे, तो कंपोजर आहे, तो हार्मोनियम वाजवतो.
हां. अच्छा. ओके.
माझे आजोबा आहेत ते कोकणातील प्रसिद्ध भजनी बुवा आहेत.
अरे वाह!
हो, तर घरामध्येच सर्व वातावरण संगीतमय आहे.
हं.
माझे दोन्ही मामा आहेत ते माझा एक मामा आहे तो कंपोजर आहे.
अच्छा.
एक आहे तो तबला वाजवतो. त्यामुळे पूर्ण वातावरणच संगीतमय.
अच्छा. मग तू गाण्याची सुरुवात कधीपासून केली?
ॲक्चुअली मी पहिलं तबला वाजवायचो.
हां.
त्यानंतर सेकंड स्टँडर्डमध्ये मी एका सिंगिंग कॉम्पिटिशन होतं शाळेत.
हं, हं.
त्यामध्ये मी गाण्यासाठी एकदा भाग घेतला.
हं.
त्यानंतर माझ्या आईला कळालं की मी गाऊ शकतो.
ओके.
त्याच्यानंतर मी गाण्याला सुरुवात केली.
हं, हं.
लाइक ऐकून-ऐकून.
हं.
त्यानंतर मी सीरियसली गाण्याला सुरुवात केली कट्यार काळजात घुसली हा एक चित्रपट आलेला.
हां, हां.
तो पाहून-पाहून मग मला गाण्याची जास्तच गोडी लागली आणि मग माझा प्रवास सुरू झाला.
ओके. यासाठी तू रियाज वगैरे किती तास करतो दिवसातले?
दिवसातून असे काही ठराविक वेळ नसते माझी.
हं.
जसा वेळ मिळेल तसा मी रियाज करतो. पण एकदा बसल्यावर 1-2 तास असतोच.
तू मी होणार सुपरस्टार या रिएलिटी शोमध्ये पार्टिसिपेट केलेलं, तर तो एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स खूपच छान होता, कारण की माझ्यासाठी ते पहिल्यांदा होतं एक रिॲलिटी शोमध्ये भाग घेणं.
हं.
त्यामध्ये मला खूप काही शिकता आलं. माझे जे मेंटॉर्स होते, अविनाश चंद्रचूड आणि विश्वजित जोशी हे दोघे खूप प्रसिद्ध आहेत, संगीतकार आहेत.
हं, हं. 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 बरोबर.
कधी तू भेटला विठ्ठला अशी खूप त्यांची छान गाणी आहेत.
हं, हं.
तर ते आम्हाला तिथे गाणं शिकवायला होते.
हं, हं.
त्यांच्याकडून खूप काही शिकता आलं. गाण्यामध्ये थ्रो कसा वापरायचा, डायनामिक्स कसे वापरायचे.
ओके.
त्याशिवाय आमचे जे जज होते आदर्श शिंदे, सचिन पिळगावकर, वैशाली सामंत यांच्याकडून काही ना काही शिकता आलं.
हं. हं, हं. ओके.
त्यांचे अनुभवांमधून खूप काही अनुभव लाइक शिकता आलं. हो, हो.
बरोबर. ओके. यातले तुझे पहिले गुरु कोण होते?
प्रोफेशनली मी 12वी अगोदर पंडित अजित कळकडे म्हणून आहेत.
हां, हां.
ते खूप प्रसिद्ध आहेत.
हो, हो.
त्यांच्याकडून मी शिक्षण घेतलंय 2 वर्ष.
ओके.
ॲक्चुअली कोविडमध्ये होतं त्यामुळे ते ऑनलाईन झालं.
हं, हं.
आता मी गिरीश सांसगिरी म्हणून आहेत. त्यांच्याकडे संगीताचे धडे घेत आहे.
हं, हं.
त्याचबरोबर मी आता माया सोमय्याला आहे, म्हणजे सोमय्या कॉलेजला.
हां.
तिथे माझी डिग्री आहे ती म्युझिकमध्ये आहे.
अरे वाह!
त्यामुळे तिथूनच शिकता पण येतं.
म्युझिकमध्ये खूप सारे प्रकार असतात म्हणजे आता वेगवेगळ्या प्रकारच्या गाण्याची पण स्टाईल असते. तर तुझी स्टाईल कोणती आहे?
मला क्लासिकल आणि सेमी क्लासिकल जास्त आवडतं.
ओके.
मी सगळ्या प्रकारची गाणी गातो.
हं, हं.
पण classical is my forte. I love that.
Okay.
Yeah.
तू म्हणालास की तुझ्या घरातील सगळेच जण संगीतामध्ये आहेत. ओके. तर त्यांचा सपोर्ट तुला कसा मिळतोय?
त्यांचा सपोर्ट मला आधीपासून खूप छान आहे.
ओके.
सर्व खूप सपोर्टिव्ह आहेत.
हं, हं.
गाण्यामध्ये सुद्धा खूप मदत करतात. काही ना काही नवीन शिकायला मिळतं.
हं, हं.
त्यानंतर खूप काही सपोर्ट करतात. लाइक आता डिग्री मी करतोय त्याच्यासाठी पण त्यांचा पाठिंबा होता.
ओके.
हो.
जसं आपण शिकत जातो, तसं आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी समजत जातात गाण्यामधीलच, म्हणजे ते आपण एक्सप्लोअर करत जातो. तसं तुझं काय लर्निंग्स आहेत?
लाइक पहिलं मी ऐकून-ऐकूनच गायचो आणि रिएलिटी शोच्या अगोदर मला एवढं काही माहिती नव्हतं डायनामिक्स काय असतात म्युझिकमधले.
बरोबर. हं, हं. हं.
त्यानंतर अ, अ, शुद्ध आकार काय असतो?
ओके.
आकार, उकार, मकार हे सर्व काही तिथे जाऊन मला कळालं.
हं.
त्यानंतर आत्ता म्युझिक is infinite, right?
बरोबर.
सो त्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. ते कधी संपणारच नाहीये.
हां. बरोबर.
त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी मी एन्काउंटर करतच असतो दररोज. काही ना काही नवीन उलगडत असतं मला.
हं, हं.
मी जसं रियाज करतो, गातो तसं.
हं. हं, हं.
हो, तर
म्युझिकमध्ये महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत?
म्युझिकमध्ये पहिली सर्वात मेन प्रायोरिटी आहे ती सुरेल असणं.
हं.
त्यासोबतच तालामध्ये असणं.
बरोबर.
सूर, ताल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा गातो तेव्हा आपला जो भाव असतो, तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
हं. बरोबर.
हे सर्वात इम्पोर्टंट आहे.
तुझे आदर्श गायक कोण आहे?
अ, लाइक आदर्श गायक पंडित भीमसेन जोशी हे क्लासिकलमध्ये आहेत.
हं, हं.
त्यानंतर लाईट म्युझिक सेमी क्लासिकलमध्ये मला शंकर महादेवन सर आवडतात.
हं, हं.
त्यानंतर श्रेया घोषाल मॅम.
अच्छा.
त्याचबरोबर लता मंगेशकर तर सर्वांनाच आवडतात. मलासुद्धा त्यांचं गायन खूप आवडतं.
हं, हं, हं.
त्यासुद्धा व्हर्सटाईल आहेत. तर हे सर्व माझे आदर्श गायक.
बरोबर. एक गायक म्हणून तुला काय काळजी घ्यावी लागते? म्हणजे शरीराची असेल, की तुझा फिटनेस असेल किंवा आवाज असेल, तो सांभाळण्यासाठी काय करतोस?
हं. आवाज सांभाळण्यासाठी मी रियाजामध्ये ओंकार साधना करतो.
हं, हं.
कारण की आपलं म्युझिकची उत्पत्तीच ओंकारमधून झाली असं म्हटलं जातं.
बरोबर.
त्यामुळे ओंकार यांनी माझा आवाज खूप डीप होतो, लाइक बेस येतो आवाजाला.
हं, हं.
त्याचबरोबर माझा आवाज मी बेसमध्ये राहण्यासाठी मी दररोज खडजाचा रियाज करतो सकाळी उठून.
ओके.
लाइक लो नोट्स जे असतात ते लावायचे.
हं.
जे जिथपर्यंत आवाज जाईल तिथपर्यंत.
हं, हं.
जर फोर्स केलं तर मग तो आवाज खराब होतो.
हं, हं. बरोबर.
तर म्हणून मी रियाजमधूनच जास्त काळजी घेतो.
हं.
त्यासोबत पथ्य तर पाळतोच मी, लाइक तेलकट काही खायचं नाही.
हं.
त्याचबरोबर थंड काही खायचं नाही, असं वगैरे.
अच्छा. रियाज किती तास करतो साधारण?
रियाज मी 1-2 तासच दिवसातून.
ओ ओके.
हो.
सकाळचा, संध्याकाळचा असं काय?
सकाळ आणि संध्याकाळ.
ओके. आता तुला कमी वयातच एवढी चांगली प्रसिद्धी मिळाली आहे. म्हणजे लोकं तुझी बऱ्यापैकी फॅन फॉलोइंग आहे. तर कसं वाटतंय?
छान वाटतं एकदम. लोकं एवढं प्रेम देत आहेत आणि लोकांना एवढा आनंद होतो गाणं ऐकून.
हं. बरोबर.
खरं तर लोकांना नाट्यसंगीत आणि अभंग आवडतात.
हं.
हेच खूप मला छान वाटतं लोकांबद्दल.
हं.
आणि मी सर्वांबद्दल खूप कृतज्ञ आहे त्यामुळे.
हं, हं. तुझं पुढचं व्हिजन काय आहे? म्हणजे तुला काय वाटतं कोणत्या लेव्हलपर्यंत जायचंय असं काही?
मला इंटरनॅशनल लेव्हलपर्यंत आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, जी नाट्यसंगीत, अभंग आणि हिंदुस्थानी क्लासिकल जे म्युझिक आहे, त्याला मला जगविख्यात करायचं आहे आणि जगात कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायचं आहे.
हं, हं. ओके. ओके. आता जे इव्हेंट्स असतात, तर जे इव्हेंट्स ऑर्गनायझर असतात, त्यांना तुला जर अप्रोच करायचं असेल गाण्यासाठी, तर ते कसं करतात?
आमच्या Instagram हँडलवर एक आम्ही नंबर दिलाय.
ओके.
त्यावर ते कॉल करतात किंवा ईमेलसुद्धा आहे.
ओके.
तिथे ते मेसेज करतात. सर्व काही माझे मामा सांभाळतात.
अच्छा.
हो, तर सर्व काही प्रोग्राम्सचे डिटेल्स असू दे किंवा बुक करायचा असू दे, तर ते बघतात.
ओके. मामांचा तुला खूप सपोर्ट आहे.
हो.
म्हणजे बऱ्याच इव्हेंटला ते तुझ्यासोबत असतात.
हो, ते हार्मोनियम पण वाजवतात.
अ, हो. तर काय सांगशील त्यांच्याबद्दल?
खूप मेहनत घेतात ते आणि खूप छान सपोर्टिव्ह आहेत ते.
बरोबर.
आणि खूप डिसिप्लिन आहे त्यांच्यामध्ये.
हं, हं.
ते योगगुरू आहेत.
हं.
त्यामुळे ते खूप शांतसुद्धा आहेत आणि खूप शांततेने सर्व हँडल करतात.
हं, बरोबर. ज्यांना संगीतामध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्यांना गायक व्हायचंय, त्यांना तू काय सांगशील? जी नवीन मुलं आहेत.
ज्यांना सिंगर बनायचं आहे, त्यांनी मला वाटतं क्लासिकलपासून सुरुवात केली पाहिजे.
हं.
लाइक बेसिक्स जे आहेत, ते तरी समजायला पाहिजे.
हं, हं.
लाइक बेसिक राग असू दे किंवा आपलं हिंदुस्थानी क्लासिकल आहे, ते जर ज्या माणसाला जमतं, तो कुठल्याही जॉनराची गाणी गाऊ शकतो.
हं.
त्याला कुठलंही गाणं द्या तुम्ही, तो गाऊ शकतो सक्षमपणे.
हं. हं, हं.
त्यामुळे आपण अलंकारची प्रॅक्टिस केली पाहिजे. जे बिगिनर्स आहेत, त्यांनी अलंकार जे आहेत ते वेगवेगळे पॅटर्न्स बनवून, कारण की खूप सगळे पॅटर्न्स बनवतात.
हं. हं, हं.
सा रे ग म प ध नि सा हे 7 सूर आहेत.
हं, हं.
त्याच्यामध्ये जर तुम्ही कोमल टाकले तर किती खूप जास्तच पॅटर्न बनतील.
ओके.
तर ते पॅटर्न्स तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. हळू-हळू स्पीड वाढवला पाहिजे.
हं, हं.
जेणेकरून तुमच्या आवाजामध्ये एक तान आपोआपच निर्माण होईल आणि तुम्ही कुठल्याही प्रकारची गाणी अवघड असू दे, ती सुद्धा लिलयापणे पेलू शकता.
ओके.
हो.
आता बरेचसे सिंगिंगचे रिएलिटी शोज होतात.
हं.
ओके. त्याबद्दल तुला काय वाटतं? म्हणजे तिथे तिथे किती फेअरली डिसिजन होतात किंवा काय म्हणजे तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स काय आहे?
रिएलिटी शोज छानच असतात. स्क्रिप्टेडसुद्धा म्हणता येईल, पण ते छान असतात खूप. त्यांनी माणसाला प्रसिद्धी मिळते.
हं, हं.
त्याचबरोबर जो कंटेस्टंट असतो त्याला शिकता सुद्धा येतं खूप सगळं.
हं, हं.
त्यामुळे how to face the camera, त्यानंतर लोकांशी संपर्क कसा साधायचा.
हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर म्युझिकमध्ये तुम्हाला अजून वेगवेगळे जॉनराज स्वतःचे काय बोलू शकतो आपण, डेव्हलप करता येतात.
हं. बरोबर.
त्यामुळे reality show is very good thing.
Okay. तुझं आतापर्यंतचं चांगलं आणि वाईट असा एक्सपिरियन्स काय आहे? म्हणजे ओव्हरऑल म्हणजे तू कॉन्टॅक्ट शोला जातोस किंवा वेगवेगळ्या ठिकाणी इव्हेंट्सला जातोस तिकडचा?
वाईट एक्सपिरियन्स तर अजून काही आला नाहीये.
अच्छा.
चांगला एक्सपिरियन्स आहेत, खूप चांगले एक्सपिरियन्स आहेत.
हां, हां.
लाइक गोव्याचा जो प्रेक्षक आहे, एस्पेशली गोवा, तो खूपच छान आहे.
हं. हां.
तो खूप दर्दी प्रेक्षक आहे.
अच्छा. ओके.
त्यांना लाइक एकदा माझा कार्यक्रम 12:30ला सुरू झाला रात्रीच्या आणि तो मध्यरात्री 3:30 पर्यंत चालला आणि कोणच हललं नाही जागेवरून.
अरे वाह! अच्छा. अच्छा. अरे वाह!
सर्व बसलेले तिथे.
हां, हां.
त्यानंतर अजून एक अनुभव गोव्यामध्येच आहे. कार्यक्रमाच्या अगोदर खूप पाऊस पडला पूर्ण आणि तो ग्राउंडमध्ये प्रोग्राम होता.
हं. अच्छा.
तर सर्व लोकं छत्री काही-काही घेऊन उभे होते.
हं, हं, हं.
कार्यक्रम प्रोग्राम ऐकायला. तर खूप छान वाटतं गोव्यामध्ये गायला.
अच्छा. बरोबर.
कारण की प्रेक्षकांचं खूप प्रेम लाभतं तिथे.
हं.
हो.
अशी एखादी फॅन मोमेंट कोणतं?
फॅन तर माझी बोर्डची एक्झाम होती आणि मी ट्रॅव्हल करत होतो By train.
हं. हं, हं.
त्यामध्ये खूप गर्दी होती.
हं.
तरी पण एक तिथे व्यक्ती होती. त्यांनी माझा एक स्केच काढलं आणि मला गिफ्ट केलं ट्रेनमध्ये.
हं, हं. ओके.
आणि मला त्या दिवशी खूप बरं वाटलं, कारण की माझी बोर्डची एक्झाम होती आणि मला कोणीतरी माझ्या फॅननी स्केच गिफ्ट केलं आणि त्यांचं नाव I guess Vijay Parulekar म्हणून आहेत.
हं. हं, हं. ओके.
ते खूप उत्तम स्केचिंग करतात.
ओके.
तर त्यांनी मला गिफ्ट केलं त्या दिवशी.
अच्छा.
हो.
आजकाल ना सोशल मीडियाचं प्रमाण वाढलंय. तिथे खूप चांगल्या प्रकारे मार्केटिंग पण करता येते, फॉलोअर्स वाढतात किंवा आपलं काम लोकांपर्यंत पोहोचवता येतं.
हं.
तर काय तुला कसं वाटतंय या सोशल मीडियाबद्दल काय मत आहे तुझं?
मला असं वाटतं की सोशल मीडियामुळे जग हे जवळ आलंय.
हो.
लोकांना सर्व काही एका मोबाईल, एका यंत्रावर सर्व काही दिसतं.
बरोबर.
लोकं घरबसल्या गाण्याचा, कुठल्याही प्रकारचा आनंद घेऊ शकतात.
हं.
त्यामुळे सोशल मीडिया ज्या ज्या लोकांकडे फॉलोअर्स आहेत, त्यांच्याकडे एक प्रकारची पॉवर आहे, की ते म्हणून त्यांना इन्फ्लुएन्सर बोलतात.
हं. हं.
ते लोकांना त्यांच्या रील्स थ्रू इन्फ्लुअन्स करू शकतात.
बरोबर. करू शकतात. बरोबर.
म्हणूनच सोशल मीडिया ही एक टूल आहे आणि हे खूप जर वापरलं छान, तर त्याचा खूप उपयोग होऊ शकतो एखाद्या माणसाला किंवा क्रिएटरला.
हं. हं, हं, हं. तुझं एखादं क्लासिकल साँग तुला ऐकवायला आवडेल असं?
हे एक नाट्यपद आहे संगीत मत्स्यगंधा नाटकातलं.
हं. ओके.
आ आ आ आ आ देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे ज्ञात कुणाला, विचित्र नेमाने, विचित्र नेमाने, कुणी रखडती धुळीत आणिक, कुणी रखडती धुळीत आणिक, कुणास लाभे हेम, कुणास लाभे हेम, देवा घरचे ज्ञात कुणाला, देवा घरचे, देवा घरचे, देवा घरचे ज्ञात कुणाला.
अरे वाह! खूप छान, खूप छान.
Thank you.
असे कोणते प्रसिद्ध सिंगर आहेत ज्यांनी तुला कॉम्प्लिमेंट दिली आहे? हं.
हां. तर रिसेंटली माझा एक प्रोग्राम झालेला MCAला.
हं.
तो पद्मश्री अनुराधा पौडवाल ताईने ऑर्गनाइज केलेला.
ओके.
तर त्यांनी मला खूप कॉम्प्लिमेंट्स दिलेल्या गाण्याबद्दल खूप छान.
हं, हं.
त्यानंतर पंडित नीलाद्री कुमार आहेत, जे वर्ल्ड फेमस सितारिस्ट आहेत.
हं, हं.
त्यांनी एक म्युझिक इन्स्ट्रुमेंट इन्व्हेंट केलंय.
हं, हं.
म्हणजे सितार प्लस गिटार.
अच्छा. अच्छा.
हो, तर त्यांनी सुद्धा खूप माझं कौतुक केलंय आणि मला खूप बरं वाटतं, की एवढ्या मोठ्या लोकांनी मला कॉम्प्लिमेंट्स दिल्यात.
हं, हं. हं, हं. ज्यावेळी आपण गातो, त्यावेळी आपली जी टीम असते, जी वाद्य वाजक असतात, जे वाद्य वाजवतात, ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं.
हं.
तर त्यांच्याबरोबरची जी ट्युनिंग असते, ती जमणं पण गरजेचं आहे. तर तो एक्सपिरियन्स कसा आहे किंवा त्यांच्याबद्दल काय सांगशील?
वादकांमुळेच अ, अ, एका कलाकाराचं अस्तित्व असतं.
बरोबर.
कारण की वादक जे असतात, जो कलाकार आहे, जो मुख्य कलाकार आहे, तो पूर्णपणे डिपेंडंट असतो वादकांवर.
हं. हं. बरोबर.
कारण की जर आपण बघितलं तर पूर्ण जगच प्रत्येकावर डिपेंडंट आहे.
हो, हो.
प्रत्येक माणूस प्रत्येक माणसावर डिपेंडंट आहे.
बरोबर.
त्यामुळे जसं वादक असतात, त्यांचं तेवढंच इक्वल इम्पोर्टन्स आहे स्टेजवर जेवढं गायकाचं आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे वादक जे असतात ते खूप इम्पोर्टंट आहेत.
हं. ओके.
आणि वादकांसोबत ट्युनिंग म्हणजे आमचे रिहर्सल्स वगैरे तर नाही होत, पण आम्ही ऑन the spot वाजवतात आणि सर्व काही तिथेच ठरतं आमचं आणि आम्ही तिथे त्याप्रमाणे इम्प्रोव्हाईज करतो गाण्यांमध्ये आणि आम्ही तसं गातो गाणं On the spot.
अच्छा. हं, हं. ओके. ज्या दिवशी तुझा शो असतो, तू गातोस, तर त्या दिवशीचं तुझं प्रिपरेशन काय असतं?
प्रिपरेशन असं काही नसतं, कारण की मी ठरवून तर पहिलं म्हणजे गात नाही.
अच्छा.
जे तिथे ऑन the spot मला सुचेल, ते तिथे मी लोकांसमोर सादर करतो.
आता आपण एक ना रॅपिड फायर राउंड घेऊ. ओके.
ओके.
तुझा फेव्हरेट सिंगर मराठी आणि हिंदीमधील?
मराठीमध्ये मला पंडित भीमसेन जोशी आवडतात आणि हिंदीमध्ये आत्ताच्या युगात मला शंकर महादेवन आवडतात.
हं. ओके. तुझं फेव्हरेट रेकॉर्डिंग टायमिंग कोणतं आहे? म्हणजे सकाळी तुला रेकॉर्ड करायला आवडतं किंवा की संध्याकाळी?
मला दुपारी आवडतं रेकॉर्ड करायला.
अच्छा. म्युझिक स्टाईल कोणती फेव्हरेट आहे? क्लासिक की pop?
Classic.
Okay. Dream collaboration, एक संधी मिळाली, कोणत्या गायकासोबत गाणं गायला आवडेल?
मला शंकर महादेवन सरांसोबतच आवडेल काम करायला.
अच्छा. ओके. एक साँग जे तुझ्या खूप आवडीचं आहे.
माझे जीवन गाणे हे गाणं खूप आवडतं.
ओके.
जे अभिषेकी बुवांचं आहे.
अच्छा. स्टेज परफॉर्मन्स करायला कुठे आवडतं? छोटं ऑडिटोरियम की मोठं कॉन्सर्ट?
नाही, कुठे पण.
अच्छा. काय जास्त महत्वाचं वाटतं, फेम की पीस?
पीस.
तुझं आवडतं फूड कोणतं?
ॲक्चुअली मला नॉन-व्हेज आवडतं.
अच्छा.
हो आणि मी कोकणचा आहे.
हां, हां.
त्यामुळे मला फिश सगळं काही आवडतं.
अच्छा, अच्छा.
हो.
सोशल मीडियामध्ये कोणता फॉर्मॅट आवडतो? लाँग फॉर्मॅट की शॉर्ट?
मला जास्त रील्स आवडतात टाकायला.
ओके.
हो.
तुझं एक साँग तू एक गायलेला माझे माहेर पंढरी, ते खूप छान होतं. ते प्लीज आमच्यासाठी गा.
Okay, fine.
तिथे आपण त्या नोटवरती आपण थांबूया.
माझे माहेर पंढरी आहे धीवरेच्या तीरी, आहे धीवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी. माझे माहेर पंढरी आहे धीवरेच्या तीरी. बाप आणि आई, बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी.
अरे वा, खूप छान, खूप छान. धन्यवाद राजयोग, तू पॉडकास्टसाठी वेळ दिलास. तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी आमच्या टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much.